नमस्कार, मी तुळजा चव्हाण. Nisarg Ek ved या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला निसर्गातील नवनवीन घटकांची माहिती तर देत असतेच, पण निसर्गाच्या होणाऱ्या ऱ्हासाविषयी आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांविषयीही मी सातत्याने बोलत असते. आजही शहरातील माकडांच्या समस्येला वाचा फोडण्याचा मी या व्हिडिओतून प्रयत्न केला आहे. आता जो तुम्ही व्हिडिओ बघता आहात त्यामध्ये तुम्ही कोकणातील एक वानर बघता आहात. तुम्ही बघू शकताय हा वानर निसर्गात कशा प्रकारे स्वच्छंद विहार करतो आहे. आपल्याला जे आवडेल ते खातो आहे. एकंदरीतच हा वानर मनमोकळेपणाने निसर्गात विहार करतो आहे. हे दृश्य खरंच खूप मनमोहक आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कोकणात अजूनही काही जंगलं शिल्लक आहेत. शहरीकरण थोडंफार झालं असलं तरीही गावचं गावपण टिकवलं गेलं आहे कोकणात. जंगलं आणि हिरवळ मुबलकपणे उपलब्ध असल्यामुळे कोकणातलं वन्यप्राणी जीवनही सुखवस्तू आहे असंच म्हणावं लागेल. या माकडाचंच बघा ना, शहरातील माकडांना हेवा वाटावा असंच या माकडाचं आयुष्य आहे. कोकणातील जंगलांमध्ये हिरवळीच्या सानिध्यात मोकळेपणाने वावरायचं, कुणाचीही मनात भीती नाही की कोणी हटकायला नाही. शिवाय मुबलक आणि पौष्टिक अन्न आणि पाणी उपलब्ध. एका ठिकाणी मन भरल्यावरती अन्नाच्या शोधात हे माकड महाशय निघाले आहेत आता दुसऱ्या निसर्गरम्य ठिकाणी. या उलट दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय हे शहरातील माकड. हे माकड आकाशाकडे बघून आपल्या अवस्थेसाठी जणू काही देवालाच दोष देत असावं. याच्यासारख्याच काही माकडांनी बोरिवलीतील नॅशनल पार्कच्या आजूबाजूच्या परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. यांच्या उपद्रवामुळे तेथील रहिवासी त्रस्त आहेत. ही माकडं लोकांच्या घरात शिरून आपलं अन्न शोधण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे तेथील रहिवाशांना अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागतंय. या रहिवाशांचा त्रासही मी समजू शकते, पण नैतिकदृष्ट्या बघितलं असता त्यांच्या या अवस्थेला आपणच कारणीभूत आहोत. आपण जंगलतोड केली, त्यांचा नैसर्गिक अधिवासच संपुष्टात आला, त्यांचं घरच राहिलं नाही आणि म्हणून या माकडांना नाईलाजाने आपल्या सिमेंटच्या जंगलात यावं लागले. इथे वावरतानाही त्यांना दैनंदिन जीवनात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. या माकडाकडे तुम्ही नीट बघितलं असता याचा एक कान फाटलेला आहे, याचा ओठ फाटलेला आहे, याच्या पायाची बोटं तुटलेली आहेत.
याच्यासारखीच इतरही अनेक माकडं जखमी आहेत. त्यांचं जगणं अगदी दुःखद म्हणावं असंच आहे. माझी समस्त प्राणीमित्रांना अशी विनंती आहे की कृपया जर तुम्हाला या माकडांसाठी काही करता आलं तर नक्की करा. जर यांना पकडून सुरक्षितपणे आपण एखाद्या जंगलात सोडू शकलो तर फार बरं होईल, म्हणजे तिकडेही माकडं आपलं नैसर्गिक जीवन जगू शकतील. त्यांच्या नशिबात आलेल्या या शहरातल्या अडचणी तरी संपुष्टात येतील आणि शिवाय इथल्या रहिवाशांनाही त्यांचा त्रास होणार नाही. व्हिडिओमध्ये दिसणारं हे केविलवाणं माकड शहरातील माकडांच्या दुःखद परिस्थितीचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. निसर्गातील या समस्या टाळण्यासाठी आपण सगळ्यांनीच मिळून जंगलतोड रोखण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. तसेच आपण वृक्षारोपणही करायला हवे. तुम्ही वेळात वेळ काढून या माकडांची समस्या समजून घेतलीत त्याबद्दल धन्यवाद.